नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेडमध्ये मराठा आमदार आणि खासदारांविरोधात मराठा बांधव आक्रमक झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण यांना पाहिलेत का अशा या पद्धतीचे बॅनर या ठिकाणी लावलेले आले लावण्यात आलेले आहेत. मराठा आंदोलनात म मराठा आमदार आणि खासदार सहभागी नसल्याने आपण यांना पाहिलेत का अशा आशयाचे बॅनर लावून मराठा बांधवांनी केला आमदार खासदारांचा निषेध. पुढील एक किंवा दोन दिवसात जरांगे पाटील यांना न भेटल्यास शासकीय किंवा खाजगी कार्यक्रम होऊ देणार नसल्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन, या आंदोलनासंदर्भात नांदेड जिल्ह्यातील मराठा आमदारांनी आणि खासदारांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नाही. हे आमदार आणि खासदार आंदोलनादरम्यान कुठेही दिसले नाही आहेत. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी हे आमदार आणि खासदार गेले नाहीत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा बांधव या आमदार आणि खासदारांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. मराठा बांधवांनी नांदेड शहरातील महात्मा फुले चौकात आपण यांना पाहिलं का या आशयाचे बॅनर लावून या मराठा आमदार आणि खासदारांचा निषेध करत रोष व्यक्त केला आहे. त्याचबरोबर पुढील एक किंवा दोन दिवसात जरांगे पाटील यांना न भेटल्यास शासकीय किंवा खाजगी कार्यक्रम होऊ देणार नसल्याचा यावेळेस आंदोलकांनी इशारा देण्यात दिलेला आहे. सर्वांनी या ठिकाणी पाहू शकता आपण नारे देत सर्वांचा आमदार खासदार मराठा आमदार मराठा खासदार जे आहेत त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण पाहूया की मराठा आंदोलनाला आता यापुढं काय वेगळं वळण लागेल का, मराठा आमदार खासदार यांच्या घरावरती मोर्चे काढण्यात येतील का, असे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातील का मराठा बांधवांकडून, आपण पाहूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आप नांदेड जोरात चालू आहे.
फ्लेक्स बॅनर लावला, थोडं वेगळ्या प्रकारचं बॅनर आहे. बॅनर मधनं काय सांगते नेमकं?
नाही नाही हे मला काय म्हणायचं आहे, जे लोकप्रतिनिधी नांदेड जिल्ह्याचे मराठा आमदार खासदार आहेत यांना गेली चार दिवसापासून गेली चार दिवसापासून मनोज दादा जरांगे हे उपोषणाला बसले असता आज त्यांची तब्येत नाजुकीची आहे. आज त्यांनी पाणी सुद्धा सोडलेलं आहे, परंतु नांदेडच्या खासदार आमदारांना मरा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे उपोषणाला बसलेले दिसणार दिसले नाहीत का? गेली चार दिवसापासून हे आमदार गायब आहेत, कारण मराठा आरक्षणासाठी एवढे आंदोलक नांदेड जिल्ह्यातून गेले असता प्रत्येक आंदोलनाची जे बामणी येते किंवा इंग्रज नीती वापरून जे कूटनीती वापरत आहेत अशा लोकांची आमच्या आंदोलकाची गैरसोय होत असताना हे मराठा आमदार म्हणजे झोपत कसे आहेत, यांना झोप कशी लागत आहे, हे बी महत्त्वाचा विषय आणि प्रश्न या ठिकाणी या आमदारांना खासदारांना मला विचारायचा आहे. उद्या हे जर आमदार आज उद्याच्या याच्यामध्ये मनोज दादाला भेटायला गेले नाही तर सर्वसाधारण आंदोलक किंवा सर्वसाधारण खेड्यापाड्यातला मराठा यांचा शासकीय किंवा खाजगी कार्यक्रम होऊ देणार नाही या ठिकाणी सांगायचं आहे.